नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपला जो कमीत कमी खर्चात जो संवाद चालू आहे त्यामध्ये आपण यंदा ॲप दिले ह्या एप्रिल छाटणीपासून. गेल्या वर्षी आपण ॲप द्यायचा प्रयत्न केला, पण का तांत्रिक कारणांच्यामुळं ते थोडंसं लांबणीवर पडलं, परंतु त्यात ज्या गोष्टी आपल्याला ॲडच करायच्या पाहिजे होत्या त्या आपण ॲडच करून घेतल्या, कारण देतानाच परिपूर्ण एखादं ॲप देणं गरजेचं होतं, कारण ते ॲप आपल्या जीवनात क्रांती करणार आहे. अर्ध ज्ञान कधीही घातक असतं, ह्यासाठी आपण पाठीमागच्या वेळी ॲप द्यायचा प्रयत्न केला, परंतु तीन चार महिन्यापूर्वी, परंतु काही गोष्टी त्यात ॲड करायच्या होत्या. बघा तर बंधू, आपण एक सर्वंकष ॲप यश ॲग्रो या नावानं दिले. ते प्ले स्टोअर ह्या सगळ्या मोबाईलवर आपण प्ले स्टोअरला आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. मी किरण पाटील सरांचा नंबर खाली ॲपला देतोय, खाली देतोय, त्या नंबरला कॉल करा आणि द्राक्ष बागेचा कमीत कमी खर्चात, द्राक्ष बागेच्या कमीत कमी खर्चात शेती कशी करावी ह्या विषयीचं ते ॲप आहे. विनंती आहे माझी की डाउनलोड करून घ्या, महत्त्वाचं आहे, कारण अत्यंत अल्प दरातही आपण ते देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात जी ए विषयक माहिती, गर्भधारणेविषयी माहिती, पानं टिकवण्याविषयी माहिती, बोर्डविषयीची माहिती, व्हिडिओ हे सगळं आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात आपण तुम्हाला ज्या शंका असतील तर त्या तुम्ही त्यात विचारू शकता. तुम्हा तुमचा जो बागेतला जो तत्कालीन प्रॉब्लेम आहे त्याचा फोटो काढून, व्हिडिओ काढून तुम्ही त्या ॲपला पाठवू शकता. त्याच्यावर आपली जी एक्सपर्ट मंडळी आहे मंडळी आहेत ते तुम्हाला डायरेक्ट त्याच्यावर मार्गदर्शन करतील. जास्तीत जास्त ॲप पर्सनलाइज करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे आपण. त्यात पाठीमागं दोन दिवस काय मारला आणि पुढच्या तीन दिवसात आपण काय स्प्रे द्यायचा आहे ह्याची सुद्धा तुम्हाला त्यात सगळी माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर वातावरणाविषयी सुद्धा आपल्या भागातलं कसं राहू शकतं ह्याच्यावर सुद्धा थोडासा फोकस करायचा आपण प्रयत्न केलेला आहे. तत्कालीन मार्केट जे आहे त्या मार्केटविषयी सुद्धा आपण त्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघायला बंधूंनो, ॲप नक्की डाउनलोड करून घ्या. कमीत कमी खर्चात सगळ्याच पिकांच्यावर आपण आता डाउनलोड ॲप देण्याचा प्रयत्न करतोय. मग ते तृणधान्य असतील म्हणजे बाजरी, मका, गहू, हरभरा अशी धान्य असतील, तूर असेल, कॅश क्रॉप काही असतील, म्हणजे ऊस असेल, डाळिंब असेल, हळद असेल, ह्या पिकावणी सुद्धा आपण फोकस करतोय. पेरू असेल, फळभाज्यांच्या वरती सुद्धा आपण टोमॅटो, वांगी, दोडका, कारली ह्याच्यावर सुद्धा आपण ॲपमध्ये येत्या फ्यू मंथ्समध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे आपल्याला बागायतदार बंधूंनो की कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती आणि सगळी शेती करायचा प्रयत्न करूया. नक्की आपलं हे जे ॲप आहे यश ॲग्रो नावाचं ॲप आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनात नक्की क्रांती केल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. बागायतदार बंधूंनो, ॲप डाउनलोड करून घेऊन आपण कमीत कमी खर्चात जो आपला अजेंडा चालू आहे तो अजेंडा नक्की आपण इथून पुढच्या काळात राबवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.